पुण्यतिथी आहे, सोलापुरात आलेला हा मेळावाही होतोय. काय नेमकं दौऱ्याचं प्रयोजन आहे?
आज अण्णाभाऊंची 55वी पुण्यतिथी आहे. त्यांना अभिवादन करून सोलापूरच्या दौऱ्याची सुरुवात आज आम्ही इथे करतोय.
समय जरा आवाजच येत नाही.
सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व विधानसभा मतदारसंघातल्या सर्व कार्यकर्त्यांना भेटून त्यांच्याशी संवाद करणं हा या दौऱ्याचा उद्देश आहे.
साहेब, आज खरं तर कार्यकर्ता मेळावा घेत आहे. आगामी विधानसभांच्या पार्श्वभूमीवरती हा मेळावा होतोय. कशा पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यामध्ये शरद पवार गट जे आहे ते उमेदवार उभे करणार आहे आणि साधारण किती जागांवरती उमेदवार असतील आपले?
संख्येचं आम्ही जोपर्यंत महाविकास आघाडीची चर्चा होत नाही तोपर्यंत संख्येबद्दल आम्ही काही बोलत नाही. पण ज्या ठिकाणी आम्ही लढवण्याची शक्यता आहे त्या त्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांशी संवाद करण्याचा साठी हा दौरा आहे.
मुंबईतल्या 36 पैकी 25 जागा शिवसेना लढवण्याची तयारी करते असं देखील बोललं जात आहे. आपण कशा पद्धतीने बघता?
तर ज्या त्या पक्षाचं तयारी असणं स्वाभाविक आहे, त्याविषयी तिसऱ्या पक्षाने बोलणं योग्य नाही.
साहेब, खरं तर विधानसभा तोंडावर आहे. मुख्यमंत्री साहेब अजूनही म्हणतात की मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. कसं पाहता याकडे?
हां, आता परत मंत्रिमंडळ होणार नाही, शेवटची संधी आहे. त्यामुळे बरेच आमदार मागे लागले ते की आमच्या मंत्रिपदाचं स्वप्न किमान 2 महिन्यासाठी तरी पूर्ण करा. त्यामुळे हा काही असंतुष्ट आत्मे संतुष्ट करण्यासाठी शेवटचा प्रयत्न आहे, कारण परत सरकार येईल याची खात्री नाही आहे आणि त्यामुळे सरकार येणारच नसेल तर किमान आम्हाला थोडे दिवसासाठी तरी मंत्री करा असं म्हणणाऱ्यांची संख्या मोठी आहे.